नमस्कार. तर आज आहे रविवार. अशी मी फुलं घेतलेली आहेत आणि देवाची पूजा आणि आज दीप अमावस्यासुद्धा आहे. पण मी सकाळीच लवकर उठून देवपूजा करून दीप अमावस्येची सगळे पूजाविधी आवरली. याचं कारण म्हणजे आज मी कर्जतला ज्ञानपीठामध्ये जाणार होते, त्याच्यामुळे मी सकाळ सकाळीच तयारी केली, पूजा वगैरे केली, सगळं आवरलं आणि कर्जतला निघणार होते. आज आमच्या जांभूळकर काकांचा वाढदिवस. हरिपाठ करत आम्ही ज्ञानपीठापर्यंत आलो आणि हे आहे सुखी जीवनाचे प्रवेशद्वार. इथून आम्ही आतमध्ये आलो आणि हे बघा, हे सद्गुरूंचं ज्ञानपीठ आहे, किती भव्य आहे. हे अकरा एकरमध्ये आहे. आणि आता आम्ही तृप्तीमध्ये आलो आणि असे I card सगळ्यांना दिले होते आतमध्ये आल्यावरती. हे राजनं घातलेलं आहे, आमच्या केंद्रातला मुलगा आहे आणि हे शेवायचं उपीट दिलेलं आहे. आणि इथं आल्यावरती म्हणजे नाश्ता केला आणि इतकं तृप्त झालं मन, काय तुम्हाला सांगायचं. आणि इथं आतमध्ये हे लोक व्यवस्था सगळी करतात जेवणाची, नाश्त्याची. हे चपाती भाजायचं मशीन आहे. आणि बघा, या पण लेडीज इथं सेवा करतात, सेवा कार्यात भाग घेतात. आमच्या पण केंद्रातून लोक जातात. त्या ताईंना मी विठ्ठल विठ्ठल केलं.
विठ्ठल विठ्ठल.
इथं म्हणजे हे बाहेरचं बाजू आहे किचनच्या पाठीमागची. ह्या दादांनी खूप माहिती दिली.
या साईडला सगळं आपला हा किराणा माल वगैरे आपण सगळं.
ही सगळी किचनची म्हणजे माहिती दिली आपल्याला.
हे आपले सगळीकडे फ्रीज वगैरे आहे.
हां हां.
त्याच्यामध्ये सर्व भाजी आहे. याच्यामध्ये आपलं हे सगळे मसाले वगैरे, ड्रायफ्रुट्स वगैरे आपण इकडे सर्व
हां हां हां.
भाजी वगैरे सगळं जे काय आहे ना, हे इकडे सगळं ठेवतो. आणि इकडे हे सगळं डिस्पोजेबल मटेरियल, सगळं प्लेट्स आहेत किंवा कंटेनर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी.
भरपूर लोक येतात. आणि इथं सद्गुरू माईंचा फोटो आहे. पाऊससुद्धा चालू आहे. इथं भरपूर लोक येतात, जवळजवळ एका टायमाला हजार, दोन तीन हजार यांची व्यवस्था सगळ्यांची करायची असते. आणि आज आमच्या जांभूळकर काकांचा वाढदिवस आहे. आणि ज्ञानपीठातलं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे हे शिल्प आहे. तुम्ही बघू शकताय, असं भव्य दिव्य शिल्प आहे. आणि दादा माहिती सांगतोय, राजेश दादा.
मुख्य आकर्षण जर काय असेल तर हे
खूप वेगळं शिल्प आहे आणि खूप चांगली माहिती सांगता येईल. आज आपण या शिल्पाची एक माहिती घेऊया. प्रथमतः हे प्रत्येकाला पटकन ओळखता येत नाही. प्रत्येक जण वेगवेगळ्या मटेरियलमध्ये केलं असं सांगतात. बऱ्याच जणांना मी विचारतो हे कुठल्या धातूचं आहे, कोण सांगतं कागदाच्या लगद्याचं आहे, कोण सांगतं पंचधातूचं आहे, कारण त्याचं फील पण दिसतंय, कोण सांगतं लाकडाचं आहे, कोण सांगतं शाडूच्या मातीचं आहे. पण खरं बघायला गेलं हे फायबरमध्ये केलेलं आहे. आणि अशा शिल्पकला तुम्हाला फार रेअर अशा पाहायला मिळतील. गेले बारा वर्ष हे शिल्प इथेच आहे आणि खूप वेल मेंटेन आहे आणि केलंच फार सुंदर. आपण अर्थ समजून घेऊया. दोन्ही बाजूला बघा पुरुष आणि स्त्रिया आहेत, दिसतंय तुम्हाला पुरुष आणि स्त्रिया दिसत आहेत. आज तुम्हीच घ्या, आपल्या ग्रुपमध्ये पुरुष आणि स्त्रिया पण आहेत, बरोबर ना? एखादा कुठला तरी कार्यक्रम, एखादा कुठला कोर्स, एखादा कुठल्या तरी सुखद सोहळ्यासाठी लोक इथे येत असतात. बऱ्याच लोकांना कोर्ससाठी ते सांगावं लागतं, या हो, बघा हो, करा हो. काही लोक पहिल्या वेळा आडेवेडे घेतात, पण एकदा म्हणतात की चला जाऊन तर बघूया, म्हणून का होईना पण ते एकमेकांना कवेत घेऊन इथपर्यंत आणतात. आज तुम्हाला पण इथे आपल्या जांभूळकर फॅमिली आहे की त्यांचे बरोबर सहकारी त्यांनी कवेत घेऊन इथपर्यंत आणलं. बऱ्याच लोकांना माहिती पण नसेल की आज कशाला इथे आपण आलो, बरोबर की नाही? पण काहीतरी निमित्ताने माणसं तिथे येणं होतंय मात्र नक्की. सुरुवात घ्या, इथून जे बाहेर पडले आहेत, सुखाच्या वाटेवर जायचं आहे, सुखाचा सुखद प्रवास करायचा आहे, तर सुरुवात ही प्रत्येकाची थोडीशी अडखळतच असते. आपण जे काय आज प्रत्येक जण कुठे कुठे काम करताय, कोण कोण रिटायर झालेलं आहे, कितीतरी वर्ष तुमची सेवा झाली आहे, तीस वर्ष कोणी काम केलंय, कोणी पस्तीस वर्ष काम केलंय, कोणी पंधरा वर्ष केलंय, माझ्यासारख्या व्यक्तीने मी बारा वर्ष केलंय, बरोबर की नाही? पण सुरुवात प्रत्येकाची अडखळतच असते. सुरुवात ही नेहमी प्रत्येकाला काही ना काहीतरी शिकवत असते, किंबहुना हे शिकणं सगळं चालूच असतं. ही सुरुवात आहे, थोडी अडखळ सुरुवात झाली आहे. एक जण पुढे गेला, एका लेडीचा हात धरतो, आपण बघू शकता. इथे पण दोघं जण दिसत आहेत, इथे पण दोघं जण आहेत, बरोबर तुम्ही छत्रीचा वापर करताय. हा, त्यामुळे कुठेही जा तर एकमेकांचा हात धरून जा, हे सद्गुरूंचं सांगणं आहे. इथे स्त्री पुरुष समानता दिसून येईल. एका आईच्या हातात लहान मूल पण दिसेल तुम्हाला. खरं बघायला गेलं जीवन विद्या मिशनच्या संस्थेत या वयापासून यायला पाहिजे, या वयापासून लहान. कारण हे लहानपणी मुलाला कळलं की मी आगीत हात टाकला तर हात भाजणार आहे, तो अनिष्ट मार्गाला अनिष्ट वळणाला जाईलच कशाला. आणि ही खरी आपली पण संपत्ती आहे आणि राष्ट्राची पण संपत्ती. या बाबतीत मी नक्की सुदैवी आहे की मला माझ्या आईने हात धरून या वयात आणलं. मग कळत न कळत जे काही संस्कार मिळाले तेच मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. म्हणून संस्कार आणि संगत या आईला असं वाटतंय की योग्य वयावर मिळाली पाहिजे, म्हणून या शिखराकडे उत्कर्ष आणि उन्नतीच्या ज्या पायऱ्या आहेत त्या दोघे मायलेकरं पुढे जात आहेत. पहिलीच पायरी तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हा तर दिव्य संदेशच आहे.
प्रत्येक मुलाने, प्रत्येक जे लोक काम करतायत ऑफिसेसमध्ये, करिअर करतायत, त्यांनी हे वाक्य सतत मनामध्ये लक्ष ठेवलं पाहिजे की माझ्या जीवनाचा शिल्पकार मीच आहे. उद्योगात खरा योग, तुम्ही कुठलाही उद्योग करा पण समाज उपयुक्त करा, समाज विघातक नाही. मी आवर्जून नाव घेईन टाटा समूहाचं. इथे टाटा पॉवरचं प्रोजेक्ट आहे. टाटा म्हणजे विश्वास, टाटामध्ये काम मिळणं म्हणजे मोठे भाग्याची गोष्ट आहे, बरोबर की नाही? आज आपण त्यांना कालच्या एस पी कॉलेजच्या पटांगणात जो कार्यक्रम झाला संस्थेने केला, त्यांना आपण जीवनगौरव पुरस्कार पण दिला. एवढं मोठं त्यांचं कार्य आहे. मनस्थिती बदला म्हणजे परिस्थिती सुधारणे. आज तुमची सगळ्यांची मनस्थिती इथे येण्याची होती, एवढ्या पावसामध्ये पण तुम्ही इथपर्यंत आलात. तेच जर मला कुठे पाऊस आहे, कसं जायचं, इथे अडकू तिथे अडकू, तिथपर्यंत कोणीच पोचला नसता. पण सद्गुरूंकडे जायचंय, माझ्या गुरूंकडे जायचंय, तर गुरुंनी पण तुम्हाला तो मार्ग दाखवला. हो की नाही? इच्छा तिथे मार्ग उगाच म्हणत नाही. म्हणून मनस्थिती चांगली देवा, परिस्थिती चांगलीच सुधारते. शरीर साक्षात परमेश्वर. बघा, शरीर आहे तर सगळं काही आहे, शरीर नाही तर काहीच नाही. जेव्हा शरीराची काळजी घेतली पाहिजे. आज या पावसाळ्यात अनेक प्रकारचे आजार होतात, काहीतरी आधिव्याधी होतात, पुढे लागतं, काहीतरी होतं. तर ह्या गोष्टीची काळजी घेतली तर आपण पुढे काळजी करावी लागत नाही. याच्यावरती सुंदर पुस्तक आहे, ते पुस्तकामध्ये सगळं माहिती आहे. पर्यावरण हा सत्यनारायण. जीवनविद्या ज्ञानपीठाचं किंवा जीवनविद्या मिशनचं काय मोठं वैशिष्ट्य आहे, का आपण आचरण करावं सगळ्यांनी. अकरा एकरच्या जागेमध्ये थोडंसं परिसर फिरून बघा तुम्ही, साडेचार पाच एकर लॉन आणि झाड आहेत. साधं घरी तुम्ही दोन दिवस कुठे बाहेर जा, घरच्यांना कामाला लावायला, पाऊस पाणी टाका जरा झाडांना. जर दोन तीन दिवस तुळशीला पाणी नाही मिळालं तर तुळस बघा कशी कोमेजून जाते, त्याला किती पाणी लागत असेल. आता सोडून द्या, पावसाळ्या म्हणून पाणी आहे, पण उन्हाळ्यात पण तेवढीच ग्रीनरी असते. हे इथलं वैशिष्ट्य आहे. म्हणून पर्यावरण जतन केलं पाहिजे. हाच खरा सत्यनारायण. इथे बघा डोंगर आहेत, असे सह्याद्रीचे पर्वतरांग आहेत, असे धबधबे दिसतात. लोक धबधबे बघायला जातात पळसदरीला, भुशी डॅमला, पुण्याला. आम्हाला बसल्या जागी पाहायला मिळतं. इथून सूर्य उगवतो, इथून सूर्य मावळतो, हे बघायला माथेरानला जावं लागतं. हे आम्हाला बसल्या जागी पाहायला लागतं. कोरोनामध्ये थोडंसं घेऊन जातो तुम्हाला. तुम्ही ठाणेकर आहात, ठाण्यामध्ये मी बघत होतो टीव्हीवरती green zone, orange zone, red zone असे झोन होते ना. आम्ही लाईफ टाईम ग्रीन झोन मध्ये आहोत. चारी बाजूला नदी टाकली. हीच खरी स्वच्छता आहे आणि हेच खरं पर्यावरण. आता इथे पुढची पायरी आहे, सुख द्या आणि सुख घ्या.
जरा जरा.
आजचा दिवस तुम्हाला देण्याचा पण आहे आणि घेण्याचा पण आहे. आणि हे रोज आपण प्रत्येक जण करत असतो. पहिलं सुख दिलं पाहिजे, तरच ते सुख तुमच्याकडे येत असतं. मी आता हात जोडले समजा, तर काय होणार, पन्नास लोकांचे हात माझ्याकडे येणार नमस्कार म्हणून. पण तेच मी हात उगारले तर माझा चेहरा मोहरा उघडा बघण्यासारखा असेल. साधी गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकाने एकमेकांना सुख दिलंच पाहिजे. मग कसं देऊ शकतो? आशीर्वाद देऊ शकतो, स्माईल देऊ शकतो, कौतुक करू शकतो, कृतज्ञता व्यक्त करू शकतो. यासाठी पै पण लागत नाही. सद्गुरू म्हणायचे, माझं नाव पै, मी जे काही तुम्हाला करायला सांगतो एक त्याचा एक पैसा पण खर्च नाही. त्यामुळे प्रत्येकाने सुख दिलं पाहिजे.
संसार सुखाचा करणे म्हणजे परमार्थ. सद्गुरू एक उत्तम उदाहरण आहे की त्यांनी एवढा मोठा संसार सुखाचा केला आणि एवढा मोठा परमार्थ आपल्या सगळ्यांसाठी खुला करून दिले. संत निरपेक्ष असतात. सद्गुरू थांबले सगळं बघायला नाही, पण आता बघतात तिथे नाही असं नाही, पण आपल्या सगळ्यांच्या हातात हे कार्य पुढे घेऊन गेले, बरोबर की नाही? म्हणून सद्गुरू एक आदर्श आहे. आता हळूहळू पंख फुटत बघा, पंख मी थोडी ऍक्शन करून दाखवतो. हे पंख म्हणजे काय? प्रयत्न आणि प्रार्थना. मुलांनी अभ्यास करताना प्रयत्न पण करायचे, प्रार्थनाही म्हणायची. ईश्वर आणि ऐश्वर्य, ईश्वर पण पाहिजे, ऐश्वर्य पण पाहिजे. प्रपंचही आणि परमार्थ म्हणजे दोन्ही गोष्टी घडतात इथे. प्रपंचही घडतो, परमार्थही घडतो, बरोबर की नाही? पैसा आणि पुण्य, पुण्य बघा कसं दिसतंय, उडेल काय? पण दोन्ही पंख जर समसमान करायचे असेल तर आपल्या प्रत्येकाला सिद्धांताप्रमाणे जीवन जगावं लागेल, असं या शिल्पाचं मिनिंग आहे. धन्यवाद. मग भिजायचं,
आणि सर्वांनी टाळ्या वाजवून दादाचं कौतुक केलं.
चला, thank you.
त्याच्यानंतर आम्ही इथे विश्व प्रार्थना मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये निघालो आम्ही. तर बघा निसर्ग किती छान आहे आणि इथं शिवाजी महाराज, चाणक्यांचा वगैरे असे फोटो लावलेले आहेत. विश्व प्रार्थना प्रत्येक भाषेमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. हा माईंचा फोटो आहे. इथं सद्गुरू माऊली आहेत आणि त्यांच्या पाठीमागं असं विश्व प्रार्थना लिहिलेली आहे. आणि मी येताना चाफ्याची फुलं आणलेली, ती सद्गुरूंच्या असं चरणावरती ठेवले. आणि हरिपाठ आमचा चालू होता. मला इथं सद्गुरूंच्या समोर काळे काकींनी रांगोळी काढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी काळे काकींचे आभार मानते.
कार्य घडो, आयुष्य यांचे खूप वाढो, वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य यांचे खूप वाढो.
हे कार्य घडो
आमची इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाला, शुभेच्छा, दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
फुल असे हे फुललेले असेच राहू दे, कोमेजू नको याला तू सदा फुलू दे. हसो सदा खेळो सदा वाऱ्या संगे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
लोकमान्य केंद्र सगळा जो आहे ते तुमचे सगळे परिवारातले सदस्य या सर्वांकडनं पंच्याहत्तराव्या जन्मदिवसाच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा.
जांभूळकर काकांनी केंद्रात गुरुपौर्णिमा न साजरी करता त्यांनी तसंच घरीसुद्धा वाढदिवस न साजरा करता आम्हाला ज्ञानपीठात नेलं स्वइच्छेने आणि स्वखर्चाने. त्याबद्दल मी काकांचे खूप खूप आभार मानते. आमच्या लोकमान्य केंद्राचे आधारस्तंभ, केंद्रप्रमुख आणि आस असे हे आमचे काका मोहन जांभूळकर यांना मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. काका आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात व ते आम्हाला वड मोठे ज्येष्ठ गुरुबंधू आहेत, पण आमच्या आमच्यासाठी ते वडिलांच्यासारखेच आहेत. सर्व नामधारकांना ते स्पष्ट वक्तेपणाने व प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा काकांचा, तर नामधारकांना ते चांगली शिकवण देत असतात नेहमी. त्याच्यानंतर आम्ही आलो सद्गुरू सहवासामध्ये. इथे बघा, सद्गुरू इथं ज्ञानपीठात आले की इथं राहायचे आणि इथं आल्यावर असं वाटतं की सद्गुरू आपल्या आजूबाजूलाच आहेत. संदेशदादा आम्हाला सगळ्यांना इथं घेऊन आला. बघा किती इथं सद्गुरू उठायचे, इथं असायचे सद्गुरू. इथं माईंचा व सद्गुरूंचा फोटो आहे. श्रीकृष्ण, शिवाजी महाराज आणि चाणक्यांचे सुद्धा फोटो आहेत. इथं माईंचे आणि सद्गुरू पै माऊलींचे हाताचे व पायाचे ठसे आहेत. इथं दर्शन घेतलं मी, चाफ्याची फुलं आणली, ती सुद्धा इथं पण वाहिली. आणि मला इथं आल्यावर इतका आनंद झाला की माझ्या सद्गुरू आजूबाजूलाच आहेत असं वाटत होतं. गुरूंना खूप चाफ्याची फुलं आवडायची म्हणून मी घेऊन आलेली. चाफ्याची तिथं फुलं ठेवल्यावरती सगळ्या रूममध्ये असं चाफ्याचा वास येत होता, असं मस्त वाटत होतं. असं मला वाटलं की सद्गुरू तिथं बसून वास घेत आहेत चाफ्याच्या फुलांचा. आणि तृप्तीमध्ये परत आलो आणि असं जेवण सगळ्यांनी असं खाऊन तृप्त झालो आम्ही आणि मनसुद्धा तृप्त झालं आमचं. आणि अशी ही स सद्गुरूंनी व्यवस्था आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. सुख, शांती, आनंद, समाधान, ऐश्वर असं इथं राहण्याची सोय आहे. आणि आम्ही लवकरच निघालो ज्ञानपीठातून आणि येताना येताना बाहेर असं प्रवेशद्वाराचा फोटो सर्वांनी काढले केंद्रातल्या लोकांनी. तर जांभूळकर काकांना सतत सद्गुरू कार्य त्यांच्या हातून घडो व आम्हालाही मार्गदर्शन सतत मिळू दे. काका धन्यवाद. धन्यवाद सद्गुरू. धन्यवाद काका. कृतज्ञतापूर्वक सर्वांचे आभार. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर आणि देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. देवा सर्वांची मुलं टॉपला जाऊ देत, हीच माझी सद्गुरूचरणी प्रार्थना. जय सद्गुरू, जय जीवनविद्या. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. तर तुम्हीसुद्धा नक्की कर्जतला येऊन ज्ञानपीठात ला भेट द्या.